जम्मू काश्मीर येथील पहलगाम येथे दहशतवाद्यांनी पर्यटकांवर केलेल्या भ्याड हल्ल्याचा देशासह जगभरात संताप व्यक्त करण्यात येऊन निषेध व्यक्त करण्यात येत आहे जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे भारतीय पर्यटकांवर झालेल्या पाकिस्तानी भ्याड दहशतवादी हल्ल्याचा आज कोपरगाव येथे आंतरराष्ट्रीय हिंदू परिषद राष्ट्रीय बजरंग दल सकल हिंदू समाज कोपरगावच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज स्मारक तसेच तहसील कार्यालय प्रवेशद्वारासमोर पाकिस्तानच्या ध्वजाच्या प्रतिकृती असलेला फलक जाळत पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा देत तहसील कार्यालयावर मोर्चा काढत तीव्र शब्दात निषेध व्यक्त करण्यात येऊन तहसीलदार यांना निवेदन देण्यात आलंय सदरील निवेदन नायब तहसीलदार प्रफुल्लित सातपुते यांनी स्वीकारलं आहे दरम्यान यावेळी या हल्ल्यात मरण पावलेल्या निष्पाप नागरिकांना उपस्थितांनी सदर घटनेचा निषेध करत पाकिस्तानचा कायमचा बंदोबस्त करण्यात येऊन या घटनेचा बदला घेण्यात यावा अशी मागणी भारत सरकारकडे करण्यात आली आहे यावेळी मोठ्या संख्येनं सकल हिंदू समाज बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते निर्भीड न्यूज योगेश डोके ठिकाणी जे शहीद झाले त्यांना सर्वप्रथम आम्ही श्रद्धांजली अर्पण करतो आणि या घटनेचा जाहीर निषेध करतो त्या दिवशी मोर्चा निघाला कोपरगावमध्ये त्या दिवशी सर्वांनी भाषण केलं त्याच पद्धतीने भाषण केलं तोच विषय राहून राहून त्याच गोष्टी घडतायत ज्या दिवशी बोलणं झालं वरती सरकार सक्षम आहे आपलं आपलं सर, सरकार हे वाघ आहे वाघा सरकार दरकाळ्या फोडतं आणि वाघासारखं कामगिरी करतं त्याच पद्धतीने आपल्याला आपल्या ग्राउंड लेवलवर जे करायचं आहे ते आपल्याला आपल्या ठिकाणी करायचं आपला परिसर आपल्याला मजबूत करायचा आहे त्यासाठी आपल्याला एक असणं खूप गरजेचं आहे तर सर्वांना विनंती राहीन आपण एकत्र राहून या आपल्या इडं जे दहशतवादी विचाराचे लोक आहे यांचा आपल्याला खातमा करायचा आहे आणि त्यामुळं आपल्याला एकत्र राहून या गोष्टीला प्रोत्साहन द्यायचंय जय श्रीराम येथे झालेल्या हल्ल्यामध्ये ज्या मुसलमान नागरिकांनी पाकिस्तानच्या जो हल्ला केला त्याच्यात आपली जात विचारण्यात आली हिंदू आहे का लिंग तपासलं आय डी प्रूफ विचारले अरे बापाची जात विचारायची तुमची हिंमत आहे का हा आणि बापाची जात कोणी विचारतं का तुम्ही जात विचारून गोळा घाल राहिले मग आम्ही इतर असं केलं तर तुमचे काय हालत होईल कृपा करून हिंदूंना डिवचण्याचा प्रयत्न करू नका हिंदू हा शांत आहे झोपलेला नाही आणि तो शंडबन नाही तुमच्यासारखा त्याच्यामुळं हिंदूला डिवचवू नका आणि असे जे कार्यक्रम केले तर तुमचा कार्यक्रम बजरंग दल हा नेट वाजवीन एवढंच सांगतो जम्मू काश्मीर येथे पलगाम म्हणून गावे तिथं जियादी व इस्लामिक आतंकवादी या आतंकवाद्यांनी निष्पाप हिंदू लोकांना हत्या के केली हे वारंवार अशा घटना भरपूर होत आहे एकोणासशे चौऱ्याण्णव पंच्याण्णव सालचे साली काश्मीरी पंडित हिंदूंची हत्या केली होती हिंदू महिला महिलांवर बलात्कार करून निर्गुणपणे हत्या के केली ती वारंवार अशा घटना होत आहे की त्या राज्यात बहुसंख्य जियादी लोकं राहतात पण त्यांना हिंदू लोक ना त्यांना बास त्यांचेच लोक पाहिजे त्याच्यामुळं आमच्याकडं संघटनेतर्फे मागणी आहे की की पाकिस्तान हा उडून टाकला पाहिजे केंद्र सरकारनी जी ही मागणी आहे आणि जेही जियादी व वा आतंकवादी असन त्यांचा नामोनिशान व त्यांच्या सगट व त्यांचा वंशसुद्धा संपवला पाहिजे ही आमची मागणी आहे लवकरला लवकर केंद्र सरकारनी त्याच्यावर कारवाई करावी तो पाऊल उठवावे